अतिशय महत्त्वाची बातमी. जनसेवा शिवसंवाद दौऱ्यानिमित्त बुलंद सेना पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील उद्या बीड शहरात अहिल्यानगर, मनमाड शहर या ठिकाणी भेटी देणार आहेत. यासोबत श्रीरामपूर या ठिकाणी ते संवाद साधणार असून या निमित्ताने वकील, डॉक्टर, प्राध्यापक, सामाजिक कार्यकर्ते, रेल्वे विभाग, ST विभाग, मंडळ अधिकारी, तहसीलदार, कलेक्टर, प्रशासन यांच्या विरोधात ज्या काही तक्रारी आहेत या तक्रारीला न्याय देण्यासाठी ते काम करणार आहे. आज पालकमंत्री पंकजा मुंडे जालना जिल्ह्याच्या 1 मे 2025च्या महाराष्ट्र दिनानिमित्त जालन्यामध्ये 26 जानेवारीनंतर जालन्यात पहिल्यांदाच आल्या होत्या. यापूर्वी त्यांनी आढावा घेतला, 26 जानेवारीच्या दरम्यान घेतला होता. त्यानंतर आज 1 मेच्या दरम्यान त्या जालन्यात आल्या आहे. बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे यांचा महाराष्ट्र राज्यव्यापी आजपासूनचा दौरा सुरू होतोय आणि आजच्याच दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत दाखल झाले आहेत. स्वराज्याचा बुलंद आवाज TV बुलंद सेना यूट्यूबवर लाईक करा आणि सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.